पैलवान जर घडवायचा आहे तर त्याला तसा खुराक पण द्यायला लागतो मित्रांनो. आणि त्याच्यामुळे जर झाड आपल्याला घडवायचंय, चांगलं बनवायचंय तर त्याच्यासाठी आपल्याला खतं ही प्रॉपर त्याला दिली गेलीच पाहिजेत. नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh nursery Malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या बाजूला जे झाड पाहताय मित्रांनो आणि ही जी गाडी पाहताय याच्यामध्ये सगळी तयार फळझाडं आपण लोड करत आहोत. आणि हे माझ्या बाजूला जे झाड आहे हे चिक्कूचं तयार फळझाड आहे मित्रांनो. चिक्कू लागलेले आहेत या झाडाला. कालीपत्ती या व्हरायटीचं हे चिक्कूचं झाड आहे मित्रांनो. इथं पाहू शकता तुम्ही चिक्कू इथं लागलेलं आहे, इथं देखील लागलेलं आहे, इथं वरती देखील लागलेलं आहे. चिक्कू चालू असलेले असं फळ लागलेलं झाड जे आपण देतो Shailesh nursery मलकापूरमध्ये स्पेशालिटी हीच आहे की तुम्हाला फळं लागलेली झाडं मिळत असतात. ह्या वर्षी लावायचं, ह्या वर्षीच फळं खायची, ह्या वर्षी लावून पुढच्या पिढीने आपल्या फळं खायची ही पद्धत आता बंद. ह्या वर्षी आपण लावायचं ना आपण फळं खायची, अशा पद्धतीत आपण काम करत असतो. आता हे चिक्कूचं झाड हाईट वगैरे पाहू शकताय, जवळ आसपास सहा साडेसहा फुटाची हाईट आहे मित्रांनो आणि फुल ब्रांचिंग वरती आहे. नुसतं एकच सिंगल काडी वाढली आहे आणि त्यालाच कुठेतरी एखादं फळ लागले अशी झाडं आपण मित्रांनो देत नाही. आपल्याकडच्या झाडांवरती फक्त एक दोनच नव्हे तर मित्रांनो इथं पाहू शकताय छोटी छोटी फळं लागलेली आहेत. आता इथं देखील तुम्हाला पाहायला मिळेल, इथं चिक्कू हे सुरुवात आहे बघा मित्रांनो, छोटी छोटी. म्हणजे तुमच्याकडे आल्यानंतर चिक्कू काहीतरी हे गेलेत, गळून गेलेत, बंद झाले, तिथून पुढे चिक्कू येत नाहीत असं काही नाही. फक्त त्याला खतं द्यायला लागतात. आम्ही जी खतं मित्रांनो इथं सांगत असतो ती खतं तुम्हाला द्यायला पाहिजेत. खतं दिल्याशिवाय कुठलंही झाड तुम्हाला फल उत्पन्न करून देत नाही, उत्पादन तुम्हाला होत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला त्याला खतं द्यायची आहेत. पैलवान जर घडवायचा आहे तर त्याला तसा खुराक पण द्यायला लागतो मित्रांनो. आणि त्याच्यामुळं जर झाड आपल्याला घडवायचंय, चांगलं बनवायचंय तर त्याच्यासाठी आपल्याला खतं ही प्रॉपर त्याला दिली गेलीच पाहिजेत. जर का तुम्ही खतं दिली तर त्याला खूप चांगल्या पद्धतीने फळधारणा होत असते मित्रांनो. खतं काय द्यायची काय नाही द्यायची ते सगळं आमच्याकडून मार्गदर्शन तुम्हाला मिळतच असते. खूप वारं सुटलेलं आहे, पाऊस आहे, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाऊस होतोय आणि फळबाग लागवडी सगळीकडे चालू आहेत मित्रांनो. ही आपल्या इथे जवळच पन्हाळ्याच्या इथं ही निघालेली आहे. पन्हाळा जो गड आहे आपल्या इथं, पन्हाळा तालुका आहे, त्या पन्हाळा तालुक्यामध्ये ही रोपं निघालेली आहेत, फार्म हाऊससाठी निघालेली आहेत मित्रांनो. आणि या गाडीमध्ये आपण जर पाहिलं तर रोड साईडला लावायला टर्मिनली असेल, आंब्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज असतील, चिक्कू असेल, सीताफळ असेल, असे सगळ्या व्हरायटीज आपण या गाडीमध्ये लोड करत आहोत. नारळ देखील साठ या गाडीमध्ये आपण लोड करणार आहोत बुटक्या जातीचा. तर अशा पद्धतीने शैलेश नर्सरीमध्ये रोपं मिळतात आणि रोपं एकदम खात्रीशीर मिळतात मित्रांनो. फळबाग लागवड करायची असेल तर ती कशी लागण केली पाहिजे आणि फार्म हाऊससाठी लागण करायची असेल तर ती कशी केली पाहिजे, ही सगळी काही माहिती आपल्याला इथे एका ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करणं शक्य असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. आपली नर्सरी ही Shailesh nursery मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी पस्तीस एकरमध्ये आणि आपली शाखा नंबर दोन म्हणजेच आपलं प्रोडक्शन युनिट हे लांजा या तालुक्यामध्ये खेरोसे या गावामध्ये पंधरा एकरमध्ये आहे मित्रांनो. अशी टोटल एकूण पन्नास एकरमध्ये विस्तारलेली आणि एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करणारी आपली Shailesh nursery हे अशा पद्धतीने काम करते. आणि हेच तुमच्या मित्रमैत्रिणींना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा.
तशाच पद्धतीने तुम्हाला येणं शक्य नसेल तर खाली इथं आम्ही कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा आणि कॉल केल्यानंतर तुम्हाला घर बसल्या सगळी काही माहिती मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फोटोज मिळतील, रेट्स मिळतील, वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याकडे फळझाडच नव्हे तर लँडस्केपिंगसाठी लागणारी जंगली रोप ही सगळी रोपं आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला ह्याची माहिती घ्यायची असेल तर नक्की एकदा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. असंच प्रेम तुमचं सदैव आमच्यावरती राहू देत. धन्यवाद.